नमस्ते. हे बघा, आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी रेसिपी करून दाखवत आहे. तर मी याच्यामध्ये घेतला होता 2 वाटी रवा, त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकलं, मीठ चवीनुसार, आणि हे बघा फ्लावर थोडा तुकडे छोटे छोटे करून, टोमॅटोचे तुकडे, कांद्याचे तुकडे, मिरचीचे तुकडे, हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आणि थोडासा अर्धा टीस्पून सोडा टाकलेला आहे, जास्त पण नाही टाकला. आणि हे असं मिश्रण याचं तयार केलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि नंतर ह्याला अर्धा तास भिजत ठेवलेला आहे, त्यामुळं सगळं एकजीव मिश्रण झालेलं आहे याचं. तर ह्याच्या पुढची रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. आता हे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आप्पे कसे टाकायचे ते तुम्हाला सांगते. हे बघा, आपलं आप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवर. तर याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. हे सगळं तेल टाकून झालेलं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही. हे बघा, आता आपण थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये असं हे मिश्रण टाकून घेऊया. तर हे बघा, हे असलं आपण आप्पेचं मिश्रण टाकून झालेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवूया आणि धीम्या आचेवर ठेवूया, म्हणजे व्यवस्थित पूर्ण आतमध्ये पूर्ण वापरले जाईल, आतले आप्पे कच्चं राहणार नाही जेणेकरून. तर आपण याला थोड्या वेळ आता ठेवूया झाकून. तर बघूया आता आपले आप्पे तयार झालेत का. बघा, हां, मस्त झालेत. अशा आपण अशाला पलटी मारून घेऊया. माझे आप्पे कसे झाले ते फक्त नक्की सांगा तुम्ही.
तर आपण अशा पद्धतीनं सगळे आप्पे आपण पलटी मारून घेऊया. आणि आणखी 2 मिनिट असे झाकून ठेवूया. 2 मिनिटाच्या नंतर आपण आप्पे काढून घेऊया. बघूया आपण आता 2 मिनिटानंतर. तर हे बघा, आपले आप्पे तर छान तयार झालेले आहेत करून. हे बघा, एकदम ओके झालेले आहेत आप्पे. आता सगळे काढून घेऊया आपण. हे बघा, आपले आप्पे करून झालेले आहेत. हे मी अशी दह्याची चटणी केलेली आहे. ही वेगळी रेसिपी आहे ह्याची, त्यामुळे मी टाकलेली नाही. तर दह्यापासून बनवलेली चटणी ह्याच्यामध्ये हे बघा, मस्त आहेत आप्पे, कसे झाले छान.
बट एक दिवशी नक्की टाक. ही बी खाते म्हणून सांग.
आमचा डॉगसुद्धा खातो. आणि कसे झाले आप्पे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि सगळेच आमचा आता हे बघा, तुम्ही पाहू शकता, आमचा डॉगसुद्धा आप्पे खातो. हे बघा, दिसतंय का? खा ना बाळा, खा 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 खा. हे बघा आप्पे खा.
लय झाले.
हां, कुत्र्याला सुद्धा आप्पे आवडतात बघा. पोळतंय वाटतं, गरम आहे त्याच्यामुळं खात नाही. तर बघू शकता तुम्ही कसे छान छान आप्पे झालेत ती. आणि कसे झालेत हे मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आवडल्यास व्हिडिओ. Thank you.